दिनानाथ रुग्णालया संदर्भात पुढची बातमी दिनानाथ रुग्णालयाचा सातवा माळा मंगेशकर कुटुंबियांसाठी दिनानाथ मंगेशकर रुग्णालयाने प्रकाश आमटेंनाही लुटलं अशी टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे सातव्या माळा दिनानाथ मंगेशकरांच्या सातव्या माळ्यावर मंगेशकर कुटुंबियासाठी ते राखीव त्या तिथे तेवढंच त्यांच्यासाठी आपतेसांचे उपचार होतो हे चॅरिटी हॉस्पिटल आहे पेशंट तपासणीला आला की वीस रुपये घ्यावे लागतात इथे सहाशे रुपये मोजावे लागतात पेशंट तपासला गेला चॅरिटी मध्ये सहाशे रुपये कशासाठी ही नाही का प्रकाश भाऊ आमटे एक समर्पित आदिवासी समाजासाठी सेवेसाठी जीवन जगणार आहे समाजासाठी थोर समाजसेवक त्यांना ज्यावेळेस कॅन्सर डिटेक्ट झाला त्यावेळेस त्यांना ऍडमिट केलं गेलं के आणि एका मध्यस्थीने त्यांना विचारलं त्यांच्या मॅनेजरला दिनानाथच्या त्यावेळेस ते म्हणाले की ऍडमिट करा आम्ही प्रकाश आमटेच्याकडून प्रकाश भाऊ आमटेकडून एकही रुपया आम्ही घेणार नाही आणि मोफत उपचार करू नंतर त्यांनी बाहेरून काही औषधी मागवावे लागतील म्हणून त्यांच्या आप्तेष्टाकडून पाच लाख रुपये हॉस्पिटलमध्ये जमा करायला लावले म्हणजे थोर समाजसेवक महाराष्ट्र भूषण सुद्धा त्या हॉस्पिटलने सोडलं नाही